नमस्कार मंडळी, आता आपण चर्चा करणार आहोत आयुर्विमा व गुंतवणूक या विषयावर. वीस पंचवीस वर्षापूर्वी गुंतवणुकीचं साधन म्हणून आयुर्विमा या पॉलिसीकडे बघितले जायचे. त्या काळी शेअर बाजार व म्युच्युअल फंड एवढा प्रचलित नव्हता किंवा प्रसिद्ध पावलेला नव्हता आणि घराघरात देखील पोहोचलेला नव्हता. त्यावेळेस गुंतवणुकीचे एकच साधन होते, ते म्हणजे आयुर्विमा. आयुर्विमा आवश्यक आहे. प्रत्येक कमवत्या व्यक्तीला आयुर्विम्याची गरज भासते. आपापल्या उत्पन्नाप्रमाणे आपल्याला आयुर्विमा घेता येतो. आत्ताच्या काळात टर्म इन्शुरन्स नावाचा प्रकार जो आहे आयुर्विमामधला, तो खूप प्रसिद्ध पावलेला आहे. त्याचा प्रीमियम इतर पॉलिसीच्या तुलनेने कमी येतो. आपण आपल्या विम्याची गरज भागवण्यासाठी टर्म इन्शुरन्स करावा व राहिलेली रक्कम एस आय पीच्या माध्यमातून म्युच्युअल फंडामध्ये किंवा इक्विटीमध्ये जर गुंतवली तर त्याचे रिटर्न्स खूप चांगले येतात, जेणेकरून आपले आयुर्विम्याची पण गरज भागते आणि पैसे वाढायला पण मदत होते. साधारणपणे महागाईपेक्षा जास्त पैसे आपले वाढले पाहिजे, रिटर्न जे आले ते महागाईपेक्षा जास्त यायला पाहिजे. त्याच्याकरता आपल्याला इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. म्हणून आयुर्विमा आणि गुंतवणूक या दोन वेगळे विषय आहेत. दोन्हींचे फायदे आणि तोटे वेगवेगळे आहेत. आयुर्विमा व गुंतवणूक या विषयावर जास्तीची माहिती पाहिजे असल्यास ए I F एसची टीम सदैव तत्पर असते. आपण ए I F एसच्या टीमसोबत संपर्क करून सखोल माहिती घेऊ शकता, चर्चा करू शकता व आपल्या योजना निवडू शकता.